प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या चोवीस एप्रिलच्या भागात आपण पाहणार आहोत, सावनी जज साहेबांना सागरच्या घरी घेऊन जेणेकरून कळेल मुक्ता सागर वेगळे राहतात. सावनी जज साहेबांना म्हणते, बघितलं का जज साहेब, मुक्ता त्यांच्यासोबतच राहत नाही. सईची मुक्ताई घर सोडून गेली आहे. जज साहेब म्हणतात, मिस्टर सागर, जर असं असेल ना तर मला सईच्या कस्टडीबाबत पुन्हा एकदा विचार करावा लागेल. आता मात्र सगळे घाबरले असतात. पण तेवढ्यातच मुक्ता सगळ्यांना जेवण घेऊन येत म्हणते, अटेन्शन, मी सगळ्यांसाठी गरमागरम आमरसपुरी घेऊन आली आहे. आणि मुक्ता सावनीकडे येत म्हणते, आलीच आहेस तर तू सुद्धा जेवून जा. मुक्ताने वेळेवर येऊन सावनीची चांगलीच जिरवली असते. येणारा पुढील भाग हा खूपच रंजक असणार आहे. त्यामुळे असेच अपडेट सगळ्यात आधी बघण्यासाठी आत्ताच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.